नमस्कार. माढा विधानसभा मतदारसंघातल्या मतदार बंधू भगिनींना मी विनंती पण करतो आणि आव्हान पण करतो. मीनलताई दादासाहेब साठे यांना महायुतीचे अधिकृत उमेदवार या नात्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यांची खूण आहे घड्याळ. त्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून आपण मीनलताई साठेंना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशा प्रकारची विनंती आणि आव्हान मी माझ्या माढा विधानसभा मतदारसंघातील जनतेला करतो. मिनलताईंच्याकडनं त्या भागातले प्रश्न सोडवण्याच्या करता मी मनापासून त्यांना सहकार्य करील याबद्दलची पण खात्री मी आपल्याला देतो. राज्यामध्ये लाडकी बहीण योजना, वीज माफी तीन पाच साडेसात हॉर्सपॉवर करता ती योजना, माझ्या शेतकऱ्यांच्या करता गाईच्या दुधाला आता सात रुपये अनुदान देण्याची त्या ठिकाणची योजना, त्याचबरोबर तरुण तरुणींच्या करता प्रशिक्षणार्थी म्हणून स्टायपंड देण्याची त्या ठिकाणची योजना, त्याच्यामध्ये आम्ही सहा हजार, आठ हजार, दहा हजार अशा प्रकारचं त्यांना प्रशिक्षण घेण्याच्या करता मदत करू शकतोय. आणि ह्या सगळ्या जर योजना आपल्याला पुढे चालवायच्या असतील तर आपल्याला महायुतीचं सरकार आणावं लागेल. महायुतीचं सरकार ज्यावेळेस महायुतीचे अधिकृत उमेदवार विजयी होतील त्यावेळेस येऊ शकतं. माढा परिसरातल्या भागाचे जे काही महत्वाचे प्रश्न आहेत, आपला माढा विधानसभा मतदारसंघ काही गावं माझ्या पंढरपूर तालुक्यातली आहेत, काही गावं माझ्या माळशिरस तालुक्यातली आहेत आणि बाकीची माझ्या माढा विधानसभा मतदारसंघातली आहेत. मी अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करणारा कार्यकर्ता असल्यामुळं ह्या सर्व भागातले प्रश्न मला माहिती आहेत. त्याच्यातले बरेचसे प्रश्न आजपर्यंत मी सोडवण्याच्या करता मदत केलेली आहे. पुढं पण आमच्या ज्या भगिनी आहेत सौभाग्यवती मीनलताई दादासाहेब साठे यांना देखील हे प्रश्न सोडवण्याच्या करता माझं संपूर्ण सहकार्य राहील ह्या ह्याची खात्री मी आजच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना देतो. आणि म्हणून माढा विधानसभा मतदारसंघातल्या माझ्या मतदारांना आव्हान आहे, मला तिथे येऊन सभा घ्यायला वेळ नव्हता, त्याकरता ह्या माध्यमातून मी तुमच्याशी संपर्क साधतोय आणि त्याच्यामध्ये त्या निमित्तानं तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार, महायुतीचे अधिकृत उमेदवार या नात्याने सौ मीनलताई दादासाहेब साठे यांना घड्याळाच्या चित्राचं शेजारचं बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विधानसभेमध्ये पाठवावं असं आवाहन करतो. धन्यवाद.